नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं Medicine Marathi या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. मी आज घेऊन आलो आहे आपल्यासाठी एक नवीन असं प्रोडक्ट जे की व्हेटरनरी कॅटेगरीमध्ये मोडतं. त्यामध्ये आपण स्क्रीनवरती बघू शकता INTAVITA-N H oral ह्या नावाने हे लिक्विड आहे. त्या लिक्विडचं विशिष्ट गुणधर्म म्हणजे असं की हे व्हेटरनरीमध्ये वापरलं जातं आणि liquid feed supplement for multivitamins, म्हणजे जे विटॅमिन्स असतात त्याचं हे स्पेसिफिकली लिक्विड सोल्युशन आहे. तर बघू शकता आपण खाली marketed by Intas मॅन्युफॅक् pharmaceutical limited हे देखील कंपनीचं त्यांनी उल्लेख केला आहे. चला तर बघू यामध्ये कोणते कोणते घटक आहे. Nutritional value per M L म्हणजे एका एम एलमध्ये किती, या पद्धतीने व्हिटॅमिन ए आहे बारा हजार आयु, त्यानंतर व्हिटॅमिन डी थ्री आहे सहा हजार आयु, व्हिटॅमिन ई आहे फो फोर्टी एट मिलीग्राम आणि बायोटीन म्हणजेच व्हिटॅमिन एच आहे पन्नास मायक्रोग्रॅम, निकोटनामाइड तीन ग्राम आहे. त्यामध्ये त्यांनी खाली आपण बघू शकता store in cool place, protect from direct light, म्हणजे डायरेक्ट लाईटपासून हे प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघू बघू शकतो हे कशा कशामध्ये आणि कोणत्या प्राण्यांमध्ये आणि किती प्रमाणामध्ये वापरलं जातं. त्यामध्ये आहे रेकमेंडेड युजेस म्हणून दिला आहे कॉलम, तर त्यामध्ये कॅटलसाठी दहा मिली डेली, क्लॅव्ज असेल तर पाच एम एल, डॉग्स असेल तर दोन ते पाच एम एल आणि पोल्ट्रीसाठी पण हे वापरलं जातं. चिक्स असेल म्हणजे छोटे पिल्लं असेल तर पाच एम एल शंभर पक्ष्यांसाठी दिवस एका दिवसाला, आणि ग्रोवर्स म्हणजे थोडे त्यापेक्षा मोठे आणि लायर्स त्यापेक्षाही मोठे दहा मिली आणि सात मिली असं याचं डोसेज फॉर्म दिला आहे. आपण बघू शकता याची एम आर पी देखील सातशे चारशे पंच्याहत्तर रुपये आहे. साधारण हे अडीचशे एम एलचा पॅक आहे. यामध्ये अर्धा लिटर एक लिटरमध्ये हे उपलब्ध आहे. एकदम बेस्ट क्वालिटीचं असं हे प्रोडक्ट आहे जे की आपण आपल्या व्हेटरनरीच्या वेगवेगळ्या घटकांमधील जसं की यामध्ये दिल्याप्रमाणे सर्व प्रकारचे क कॅटल, क्लॅव्स, डॉग्स, त्यानंतर गाई, म्हशी, थोडक्यात सर्व प्रकारच्या प्राण्यांमध्ये याचा बेस्ट असा यूज आहे. आणि विशेष म्हणजे कंपनी ब्रँडेड असल्याकारणानं ह्या प्रोडक्टचा रिझल्ट इतका जबरदस्त मिळाला आहे की त्यामध्ये ज्या गायींची विकनेस आहे किंवा निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स जो काही म्हणतो आपण तो यामध्ये खूप छान पद्धतीने मेंटेन केला जातो आणि थोडंसं कॉस्टली जरी असलं तरी रिझल्ट मात्र एकदम बेस्ट आहे. धन्यवाद. यासारख्या वेगवेगळ्या प्रोडक्टची माहिती येणाऱ्या काळात येतच राहील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.